जिताडा आहे का तो? कसा देईल ना? काट्याचा असतोय तो?
एकच काटा, याला पण एकच काटा.
एकच काटा.
हा बोईट म्हणतो, बोई त्यापेक्षा मोठा आहे पाहिजे.
बोई नाही होय, मी कधी खाल्ला नाही ना तो बोई. कसा दिल्यान?
1000 कमी होते.
1000 रुपये.
सांगितलेली किंमत कोण, सांगितलेली किंमत कोण देत नाही.
<laughs>
बोल तू पैसा बोल, मला राग नाही.
ते आहेच आहे. नाही विषय ना तसा नाही, मी कधी खाल्ला नाही ना म्हणून.
पिकाला खाल्ला नाही, पापलेट सारखाच लागते. काटा एकच चांगला उलट, एकच काटा मी कापून देते तुम्हाला. या याला पण काटा एकच.
कधी खाल्ला नाही म्हणून बनवायचं ते आम्हाला.
काय बनवायचं? पापलेट सारखाच बनवायचा.
पापलेट.
मग कापूस करून देते तुम्हाला.
हा,
एकदम एकदम साधा, आपल्या समुद्रासारखे मुंबईवाला नाही.
ते खाडीचे आहात काय? खाडीचे आहात काय?
हा खाडीचे कटले कटले.
कटला आहे बघ येतो.
100 लागे 5 देते 100.
100ला 5. थांब बघून येते बाजार आहे, येतो मी परत बघतो. कसं दिल्यान?
ही 500ला.
500ला एवढ्या सगळा. किती आहेत त्या सगळ्या? 11 आहे. 500ला देत आहेत.
घ्या रावस घ्या, रावस 700 दोन्ही घ्या चला, 700 देते दोन्ही रावस 700 आणि कोलबी 100, 800ला सगळा देते.
कसे रावस?
जा घे जा. नको असले कोलंबी ते रावस घ्या, मी कापून देते मस्त देव ताजा आहे.
रावस 800ला जोडी. मिक्सवाली मच्छी पण आहे. मिक्सचा वाटा कसा दिल्या? 100चा वाटा आहे. मिक्सचा वाटा 100चा. 600ला
चांगली भरलेली
भरलेली. हा बघतो जरा. कोणता आहे हा कापलेला?
नालबी आहे, नालबी.
नालबी सुरमईसारखा असतो.
हा सुरमई सर
कसा दिला तो?
सगळा 700 रुपयाला
हा 700ला.
100च्या,
लोकल मासा आहे तो नालबी.
पण चांगला असा.
चवीला चांगला आहे.
हा चवीला चांगला, सुरमई सारखाच लागतो.
कालवाच्या कशा दिल्या वाटा?
हे 50 50, ही सर्व 200, एक 2 300.
हे किती? 200 रुपये. नॉर्मल मच्छी आज मार्केटमध्ये, कारण पावसामुळे बोटी बाहेर आहेत ना, त्यामुळं मच्छी पण जास्त काही नाही एवढी. इकडून खरं मच्छी मार्केट चालू होतं. आधी सुकट बोंबीलवाल्या बायका बसतात सुकी मच्छी, आणि इकडं आतमध्ये अजून नवीन मार्केटचं काम जे चालू आहे ते सगळं बायका आतमध्ये बसतात आता. हा इकडं रस्त्यावर बसतात ह्या, आणि आतमध्ये पण सुकं मच्छीचं मार्केट आहे. कसं दिल्यान?
या हा भरलेले आहेत.
भरलेलं आहे.
कुठले पाहिजे?
कुर्ल्या पण चालतील. कसं दिल्यान सांग आधी.
ते त्या 4 5 एक टाकते 1500 देते 10.
नाही एवढं नको आम्हाला.
मग या दे, या दे 600ला.
लय सांगतोय.
भरलेले ते आपण कुर्ले बघ देऊ माझे आहेत. 600ला देतो कुर्या.
600.
या घे, या पाहिजे ते या घे. या देऊ, या पण मोठ्या आहेत. हा.
ह्या कशा दिल्या बोलले?
ह्या 700ला देईन, ह्या तुम्हाला 1000च्या 800ला देईन. चला.
800ला.
8 नाही, 10 आहेत.
10 आहेत त्या. ह्या कुठले खाडीचे आहेत की हे तळ्याचे आहेत का? हे किती 220 रुपये किलो आहे का? सगळ्याच एकच रेट आहे. इकडे सगळं सुकी मच्छी आहे, ही सगळी सुकी मच्छी. इकडे मच्छी मीडियम मीडियम आहे आता, जास्त पण नाही. सकाळी लवकर आलं तर अजून चांगले भेटेल. भरपूर मोठ्या.
मोठा मग चांगला ना खायला मस्त.
हा, कशा दिल्या?
जे 2 1500 रुपये.
2 1500 रुपये.
कितीला पाहिजे बोला तर भाव कमी होते. तुला कितीला पाहिजे बोल.
1500 रुपये.
एकच होते 2000ची काट्यावर एकच. मी दोन आहेत माझ्या आहेत म्हणून बोलते मग.
300 का 400 बोलला? 300ला किती किती एक का?
आहेत दुसरी.
सध्या अलिबागच्या बाजारामध्ये मच्छी कमी आहे आणि भाव पण थोडा वरचढ भाव आहे. त्यामुळं सध्या अलिबागचा जर प्लॅन करत असेल तर माझ्या मते, म्हणजे मी सांगतोय म्हणून तरी थोडं थांबा. नारळी पौर्णिमा आहे, एक महिना जाऊ द्या अजून. नारळी पौर्णिमा झाली की भरपूर मच्छी आहे, भरपूर काही बोटी आता आतमध्ये जातील आणि मगच भरपूर सारे मासे मिळतील. आत्ता प्रॉब्लेम तोच होतोय की मासे नसल्यामुळे गर्दी पण खूप कमी होती आज मार्केटमध्ये आणि भाव पण इतके होते की मला भाव जास्त वाटले. जर तुम्हाला ओके वाटत असतील हे भाव मी दाखवलेत तर नक्की या, घ्या मासे. सो अजून स्वस्त होणार आहेत मासे, पण थोडा वेळ जाऊ द्या. ही थोडी वेळ आहे की आणखी पाऊस पण थांबला आहे, पण बोटी आतमध्ये अजून काही गेलेलं नाही आहे. बोटी जाऊ द्या आतमध्ये, व्यवस्थित मार्केट सुरळीत होणार आहे. मच्छी पण भरपूर येणार आहे. सुरमई तर काही दिसलीच नाही कुठे. पापलेट, कोळंबी, जे चिंबोऱ्या होत्या, सो सगळं हेच होतं मच्छी. आणि कोंबडे होते, जे गावठी कोंबडे असतात विकायला, तर ते गावठी कोंबडे होते. तर हेच सगळे दिसलं, हे म्हणजे हे सगळं होतं एकंदरीत. पण थोडा वेळ जाऊ द्या, मासे येतील. थोडं बोटी वगैरे आतमध्ये गेली की व्यवस्थित मासे येतील. परत भेटूयात, नवीन व्हिडिओ बनवेल. जर काही मासे आले, काही नवीन अपडेट असेल तर नवीन परत एकदा व्हिडिओ बनवेल. पण आत्ता तरी काही तुर्तात मासे नाही आहे, पण बघू जर काही अपडेट असेल नवीन तर मी व्हिडिओ बनवत राहील. आणि सबस्क्राईब तर करून ठेवा. आपण भेटूया पुन्हा एकदा. बाय.